चुली चुली दिली मला चुला एंगी तुझ्यावळे किती वेळ झाले तुझी वाढ बघ इथं किती इथे किती, किती भीती वाटते आपण आधी इथं कधी थांबलो नाही अचानक इथे बोलवलं काय होत काय होतंय किती घाबरले मी इथे आणि पप्पा याच्या आधी जायचंय मला इथं एवढं काय अर्ज कोणच बघणार नाही इथं कोणच नाही आपल्या दोघांसोबत आपले दोघांची बरं काय झालं एवढं अर्जंट मध्ये का बोलवलं आणि तुला भेटायचं होतं पण मी काय म्हणते एवढं अर्जंट मध्ये मला म्हणला की आत्ताच आत्ता ये कशा काय झालं एवढं काय सांगू पप्पा मध्ये मी तू दिसते मम्मी मध्ये तू दिसते दिवसा मी तू दिसते आत्ता मी तू दिसते <laughs> काय होतंय काय होतंय काय नाही होत तुझी आता रोज तर बोलतो आपण कधीतरी भेटतो एकदा पप्पांमुळे मला येता येत नाही आज कशी तरी मी आली तिथून तू म्हटलं अर्जंट मध्ये असं येते आपण बोलत नाही का रोज आठवण येते असं काय करतो येड्यासारखं बोलतो पण तू कधी बाबू मग माझ कधी फटलं असं काय करतो याड्यासारखं आपण रोज तर बोलतो ना इकडे बर आता हसणार नाही ना मी तुला भेटायला काय सांगू मोबाईल मध्ये मेसेज करून तितकी मजा नाही समोर बघण्यात इतकी मजा येतो एवढी आठवण ती माझी मग खरं काय बर मग मग चुकीच बी तू सै मा... का तू सै एवढा प्रेम करतो माझा मग बर मग काय बोलायचं त्याच्या काय नाही बाबू तुला भेटायसाठी मी किती वाट बघतोय तू येतच नाही ना येत नाही म्हणजे आता तुला माहितीये ना पप्पा कसे माहितीय पण सांगायचं चालली मी हो का हो आता बस झाला ना आता आलीये ना मी तुला भेटायला आता किती वेळ नाराज राहणार जाऊ दे नाराज पण गेलच माझा आली ना तुला आली ना ती लय आली वाटते एक शिल्पी झालं सेल्फीकडे फोटो नाही माझा एक बी नाही माझा एक पण फोटो नाहीये नाही सेल्फी नको ना पण तुझ्यासाठी एक गाणं बनवलंय हो मी माझ्यासाठी बघायचंय तुला बोल बर ऐकायचंय तू ग दिला शिगला आणि माझा पे माई सच्चा देऊ धोका ग बच्चा म्हणून जीव तुझ्या वालया तुझ्या वाल या आणि गोली गत ते मला आणि तुझा झालया माझा पॅटर्नच भाले माझी बेगली जाधा मला म्हणती गोली गत माझा काम नाही साधा डायलॉग बुक किती तू बनवले मग तुझ्यासाठी एक गाणं म्हणलो का नाही आता एक सेल्फी पाहिजे सेल्फी आता तू बोलला फोटो नाही काय नाही मी नाही देणार सेल्फी वगैरे का नको नको सेल्फी गी केला तर किती महाग लाग होती नको ना मला नाही काढायचं सेल्फी का नको म्हणते तू नको तू मला गोली नाही त्यामध्येच नको म्हणते येणार का लोकांना भीती ना सोले चावण गर्फी नाही असं तस आता आपल्याला लग्न करायचंय काय लग्न करायचं मग गोली का काही काय बोलतोय असं नको सेल्फी नको का, का? किती महागाय लावते नको खलपेम केल्यावर एक दिवशी मुलगी खलच देते गोली गोआका येड का ये काही काय बोलतोय काय बी बोलतो म्हणजे तू तशी कळतेस बर घे चांगला काढ पाणी काय आहे ना गाड्या घरी पाणी आहे येत तुकाची पोरगी दिसते लोक तो कोण सुरज आहे काय आपला बाकी तो था था या ला ला याला हो आता याला एवढंही सांगत नाही पोरगी नाही पोरगी तशी त्याला सांगत होतो पिल्लू तुला यायला लाग ना इथं भेटाय ह्याच जाग्या हो येईल मी आता तर निघावंच लागेल मला पप्पा आले असतील परत जर त्यांनी पाहिलं किती प्रॉब्लेम होईल चल परत भेटता यायचं नाही आपल्याला पण यायला लागेल ना हो येईल परवा येईल आणि गेल्या फोन करते मी तुला हा चालते मी असे टायपिंग हा बाय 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 जाऊ का नको नक्की जाऊ आय लव यू आय लव यू टू गेला मेसेज करते लवकर जा कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल हा तू बेकला मेसेज मला हो करेक्ट चालते बाय आणि जस्ट आठवण काढू नको मग आठवण नाही तुझ्या कसं तरी होत परवा येईल मी तुला भेटायला नक्की बाय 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 आता कुठं माझ्या दिला सुकून भेटला इतकी मजा कधीच आली नाही आता आली ए दिल आखो में डूबा डीज सब इन द मिक्सर डॉल बी समल नाचलीस पाहिजे इन द मिक्सर कर सुरज काय झालं कुठं काय बाबा लय खुश दिसतोय काय विषय काय काय नाही बाबा कोण होत ते आलो कोण नाही मैत्री नव्हती सरपण सरपण हित इथं आहे पशी अरे काय होतय होत मैत्री नाही माझी जिंकले मग काय कळ सरपण घेत होती काय तुया नाही बाबा नाही नाही सगळं माझ्याकडे आणि तिला सालपण तू उلون दिलं फक... मग कुठं इथं इथं काय आहे का सरपणा जुक्त काय इथं ही काय ही काय आहे तिकडं नव्हतात तुम्ही इथं होतात काय करत किती आले पटे तिला तू उلون दिलं सरपण ने탄 कोण आय लव बोलत काय हं खर कर सांग काय सांग तू की बाबा सांग ती जन माझं प्रेम आहे प्रेम वड्याला याला प्रेम नाही म्हणित लफड म्हणतात लफड काय प्रेम आहे तू कुठला आहे पण इथं कशाला आलाय आमच्या मध्ये आहे मजी अरे इतलच्या वावर माझे वावला इकडे काय करतो तू सायकल आहे ते मी काही भी करीन दाखू तुला पण मी पण काय भी करीन म्हणतो ना त्या बापाला दाखवतो हे त्या बापाला दाखव आम्ही इकडे वड्याला असं काही धंद करत होत बोलयच बोल हं नाही फलेक फलेक फरक नाही पडत मी नंगन खालना नाही तेच्यावर लग्न करणार आहे इकडे वड्याला काय होतय तव आमचं प्रेम आहे ना कुठं बी येऊ शकतो याला प्रेम नाही म्हणे इथं मला लपड मालो कधी मग तुला माहिती नसले तर कशाला मध्ये आमच्या घुसतोय मध्ये घुसतोय का मग थमते बापाला सांगूत मी व्हिडिओ दाखवतो तुला नाही चाललं का तू मला कस काय मी कधी ट्रायच नाही केला दे मी बी सांगतो तिचा हात धरलाय तिची वलनी धरली मी कधी धरली आणि काय सबूत तो याकड काय सबूत माझ्याकडे आहे डायरेक्ट ही बघ सबूत काय ती सरपण उचलत आणि कोणी काय लवी म्हणत काय होय तुला काय माझ तिच्या पेम आहे आताच सांगतोय तू थम तिच्या बापाला दाखवतो तू या बापाला दाखवतो दाखव थम थम ए हाताला <laughs> आता दाखव काय दाखव आता दाखवत <laughs> नाही आता दाखव मोबाईल घेतो दुसऱ्याचा दाखव दाखव मी सांगतो ना तुझं अक्क त्या मोबाईल मधलं कट केलं करीना कट सगळं केलं तरी मी माझ्या तोंडाने सांगतो ना त्या बाप्पाला तुम्ही तिथं वड्यात आता काय बोलतात सरपणाला येते नाटक ती नाट तू सांग मी सांग ना तिचा हात धरलेला म्हणून मी कधी हात धरलेला आणि तुला दान कवला ती बी सांग तिच्या बापाला काही नको सांगू आधी त्यांची नामची भांडण ना काय बी असते दानकवलाय तुला ती बी सांगतो तिच्या बापाला नको सांगू दानकोय दानकावलाय असं सांगतो ना काही नुकसान थांब कि थांब शिकल बघ तोंड तोंड बघू दे एकदा